नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. आज दिनांक चोवीस जुलै गुरुवार रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास पाचोरा तालुक्यातील बिल्डी फाटा नजीक जळगाव पाचोरा हायवे रस्त्यावर प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व सर्व शेतकरी सामाजिक संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी अशा विविध मागण्यांचं निवेदन देत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या वेळी वाहनांचा मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. बघूया चक्काजाम आंदोलनातील काही क्षण.
जाणे करणारा असा आमचा शेतकरी, माझा शेतकरी हा दैनंदिन दिवसामध्ये खूप अडचणीत आहे. सरकारी योज-, एका सरकारी एजन्सीचा असा अहवाल आहे की जवळजवळ तीन महिन्यामध्ये सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांची ही आत्महत्या दैनंदिन जीवनात होत असते. अशा या आत्महत्या रोखण्यासाठी खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. त्या अडचणीमध्ये मा-, या महाराष्ट्राचे स-, तत्का आताचे मुख्यमंत्री व माजी उपमुख्यमंत्री यांनी निवडणुकीच्या काळामध्ये अशी घोषणा दिली होती की शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा कोरा कोरा.
कोरा कोरा कोरा, आमचा एकच नारा, सातबारा कोरा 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 झालाच पाहिजे.
सध्या स्थितीला या महायुती सरकारला महाराष्ट्रातील जनतेने भरभरून मत दिले. कसे दिले, काय दिले हे तुम्हाला सर्व सर्वांना सर्वश्रुत आहे. तरी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री व तत्कालीन त्या वेळेचे उपमुख्यमंत्री यांनी आपल्या शब्दावर कुठेही भरोसा न ठेवता शेतकऱ्याला केवळ फक्त एक धूळ चालण्याचे काम केले आहे. सरकारमधील एक मंत्री म्हणतो की आम्ही दोन हजार रुपये दिले. अरे हरामखोर बबन्या, तुझ्या सकट तुझ्या कुटुंबाला पोसण्याची ताकद या शेतकरी बापामध्ये.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
शेतकऱ्याला परून एक अजून एक हरामखोर मंत्री म्हणतो की शेतकऱ्याची कर्जमाफी करायला शेतकऱ्याकडे पैसा नाही व सरकारकडे पैसा नाही. अरे आमच्या पिकाला हमी भाव दे, अरे आमच्या पिकाचे तू उत्पन्न खर्चाबरोबर पिकाची वाढ दे, आम्ही तुझा पगार देतो व तुझ्या कुटुंबाला पोसतो. असं हे निर्दयी सरकार.
अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
सद्यस्थितीला एक दोन चार दिवसा अगोदरची गोष्ट आहे. शेतकऱ्याला कर्जमाफी होत नसेल, कदाचित कृषी मंत्र्याला वाटत असेल की शेतकऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी करायला हा खूप सारा पैसा लागेल. या पैसा कमवण्यासाठी पैसा आणावा कुठून? तर या पवित्र विधान भवनामध्ये हा कृषी मंत्री जंगली रमी खेळून कदाचित तो पैसा जमा करून तो शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी तयार असेल. शेतकऱ्याला नक्षलवादी होण्यासाठी प्रवृत्त करू नका. शेतकरी जर नक्षलवादी झाला तर या गेंडे, गेंड्याची कातडी असलेल्या सरकारचं काही खरं.